नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, येथे आता राज्य सरकारच्या मार्फत येथे लाडकी बहिणींना व येथे शेतकऱ्यांना येथे आता सूर्यचुला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा सूर्यचुला येथे कशा पद्धतीने मिळणार आहे आणि यासाठी कुठे अर्ज करावा आणि हा चुला कशा पद्धतीचा याबाबतची सर्व अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो आपण समजून घेऊया. मित्रांनो, आपण या व्हिडिओवरती पहिल्यांदाच आला असाल तर व्हिडिओला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. तर यामध्ये मित्रांनो तुम्ही येथे ही वेबसाईट आहे, यामध्ये तुम्ही येथे बघू शकता. तर यामध्ये या वेबसाईटवरती मित्रांनो तुम्ही येथे बघू शकता लोगो इंडियन ऑइलचा हा येथे लोगो आहे. तर यामध्ये मित्रांनो हा चुला येथे सूर्यावरती शंभर टक्के येथे सूर्यावरती चालणार आहे. तर यामध्ये मित्रांनो तुम्ही येथे बघू शकता या चुल्यावरती कशा प्रकारचा येथे स्वयंपाक आपण येथे करू शकतो. तर यामध्ये आपण येथे बघू शकता, यामध्ये तुम्ही पोळी करू शकता. यामध्ये तुम्ही येथे या प्रकारे तुम्ही बघू शकता या चित्रामध्ये जे जे काही दिलेलं आहे मित्रांनो या पद्धतीने तुम्ही यामध्ये स्वयंपाक येथे करू शकता. आणि मित्रांनो यामध्ये खाली येथे दिलेले आहे biryani, boil vegetable, boil milk, sambar, chapati, potato, coffee या प्रकारे सर्व प्रकारे तुम्ही या चुल्यावरती येथे स्वयंपाक करू शकता. आणि मित्रांनो यामध्ये या चुल्याचे येथे तीन प्रकार दिलेले आहे. म्हणजे येथे मित्रांनो मॉडेल दिलेलं आहे. जर आपल्याला येथे आपण अर्ज भरताना येथे मॉडेल आपल्याला येथे सिलेक्ट करायचं आहे. जे आपण मॉडेल येथे सिलेक्ट केले तेच मॉडेल आपल्याला येथे मिळणार आहे. तर मित्रांनो येथे पहिले मॉडेल आपण येथे बघू शकता. यामध्ये येथे डबल बर्नर सोलर कुकटॉप येथे दिलेले आहे. तर मित्रांनो यामध्ये बघू शकता तुम्ही येथे आता येथे दोन बर्नरचा इथे चुला दिलेला आहे आणि येथे सोलर दोन प्लेटची येथे सोलर पॅनल दिलेला आहे. तर यामध्ये मित्रांनो बघू शकता तुम्ही दोन दोन मीटरची येथे हे पॅनल आहे आणि यामध्ये दोन बर्नरचा येथे चुला दिलेला आहे. तर मित्रांनो हा चुला येथे लाईनवरती सुद्धा चालणार आहे आणि येथे सूर्य शंभर टक्के सूर्यावरती येथे चालणार आहे. मित्रांनो एखाद्या वेळेस जर आपल्याकडे जर सूर्यप्रकाश नस नसतो त्यावेळेस आपण या चुल्याला लाईनवरती सुद्धा चालू शकतो. तर मित्रांनो हा चुला येथे पहिल्या नंबरवरती आहे, म्हणजे डबल बर्नर सोलर कुकटॉप. तर या याचं नाव तुम्ही येथे बघू शकता मित्रांनो, याला हायब्रिड कुकटॉप असे म्हटल्या जाते. म्हणजे मित्रांनो हा चुला पहिल्या नंबरवरतीचा चुला येथे लाईनवरती आणि सोलर पॅनलवरती सुद्धा येथे चालू शकतो. आणि मित्रांनो येथे तुम्ही डबल येथे खाली दोन नंबरचा चुला येथे बघू शकता. यामध्ये डबल बर्नर हायब्रिड कुकटॉप यामध्ये मित्रांनो तुम्ही बघू शकता हा चुला येथे वेगळ्या पद्धतीचा आपल्याला येथे दिसत आहे. यामध्ये वरत्या वरच्या बाजूला एक बर्नर आहे आणि खालच्या बाजूला एक बर्नर आहे. मित्रांनो वर वरच्या बाजूचं बर्नर मित्रांनो हे लाईनवरती चालू शकते आणि खालच्या बाजूचं बर्नर मित्रांनो शंभर टक्के हे सोलरवरती चालू शकते. म्हणजे यामध्ये दुसऱ्या नंबरवरती मॉडेलमध्ये मित्रांनो एकच बर्नर हे लाईनवरती चालू शकते आणि एकच एक बर्नर हे सोलरवरती चालू शकते. अशा पद्धतीने मित्रांनो आपल्याला हा दोन नंबरचा चुला येथे दिसून येते. आपल्याला कोण्या पद्धतीचा पद्धतीचा येथे चुला हवा आहे, कोण्या पद्धतीचा आपल्याला चुला हवा आहे यामध्ये आपण येथे सिलेक्ट करून यामध्ये आपण अर्जामध्ये येथे येथे टाकावे. त्यानंतर मित्रांनो याचं नाव तुम्ही डबल बर्नर हायब्रिड कुकटॉप यामध्ये येथे दोन नंबरच्या चुल्याची येथे माहिती दिलेली आहे. आणि मित्रांनो तीन नंबरवरती आणखी एक चुला दिलेला आहे. तर यामध्ये मॉडेल आहे मित्रांनो, आपल्याला अर्ज भरतेवेळी हे मॉडेल आपल्याला सिलेक्ट करायचे आहे, तोच मॉडेल आपल्याला आपल्याला मिळेल. तर यामध्ये बघू शकता मित्रांनो तुम्ही तीन नंबरवरतीचं मॉडेल येते सिंगल बर्नर सोलर कुकटॉप. मित्रांनो यामध्ये एक पॅनल दिलेला आणि एकच बर्नरचा इथे चुला चुला दिलेला आहे मित्रांनो. तर हा मित्रांनो इथे चुला हा शंभर टक्के इथे सोलरवर चालणार आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीने येथे तीन मॉडेल दिलेले आहे. आपल्याला कोणते मॉडेल येथे सिलेक्ट करायचं आहे, आपल्याला कोणते मॉडेल येथे पसंत आहे तेच आपल्याला या पद्धतीने मिळणार आहे. मित्रांनो हे मॉडेल आपल्याला येथे अर्जामध्ये येथे सिलेक्ट करायचे आहे. तर आता अर्ज कशा पद्धतीने भरावा आणि कुठे भरावा याबाबत आपण येथे माहिती जाणून घेऊया. यामध्ये मित्रांनो तुम्ही येथे खाली आल्यानंतर यामध्ये बघू शकता येथे क्लिक here for inquiries यावर आपण येथे क्लिक करावे. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो येथे लोडिंग झाल्यानंतर यामध्ये आपल्याला येथे ऑनलाईन फॉर्म भरण्याचा येथे येथे फॉर्म येथे ओपन झालेला दिसेल. तर यामध्ये बघू शकता आपण तुम्ही येथे per booking form solar cooking system. तर यामध्ये आपण आपलं येथे नाव येथे टाकून आपल्याला येथे नाव टाकायचं, जे काही आपलं नाव असेल महिलांचं महिलांचं जे काही नाव असेल त्यामध्ये येथे टाकावं. त्यानंतर मित्रांनो येथे ईमेल I D टाकावा. ईमेल I D मित्रांनो जरूर लागत असतो, तर ईमेल I D आपण येथे काढून आपला नेमका येथे ईमेल I D टाकायचा. त्यानंतर मित्रांनो येथे सिलेक्ट स्टेट केल्यानंतर येथे आपलं येथे राज्य आपल्याला येथे दिसून येत असतो मित्रांनो. तर यामध्ये राज्य सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो फॅमिली साईज यामध्ये आपल्या फॅमिलीमध्ये येथे किती येथे मेंबर राहत असतात, तर यामध्ये आपण येथे मेंबर येथे सिलेक्ट करावे. त्यानंतर मित्रांनो येथे खाली आपल्याला दिलेलं आहे सोलर पॅनल स्पेस वॅ अवेलेबिलिटी, म्हणजे मित्रांनो येथे आपल्या घरावरती दोन मीटर दोन बाय दोन मीटर जागा आहे की नाही. तर मित्रांनो प्रत्येकाच्या घरावरती दोन बाय दोन मीटर जागा तो असतेच. तर मित्रांनो यामध्ये आपण येथे यावर आपण येथे क्लिक करावे. नॉट अवेलेबलवर जर आपण येथे टिक केलं तर मित्रांनो आपल्याला सोलर चुला येथे मिळणार नाही.
त्यानंतर मित्रांनो, येथे quantity of solar cooker required. मित्रांनो, आपल्याला एक हवा, दोन हवा, तीन हवा, यावर आपण सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला किती हवा यावर आपण येथे यामध्ये येथे आपण येथे सिलेक्ट करावे. त्यानंतर मित्रांनो, येथे वरती आणखी येथे कंपनीचे नाव, आपल्याला कोणत्या कंपनीचा येथे हवा आहे टाकायचं असेल तर टाकू शकता, नाही टाकायचं असेल तर सोडू शकता. त्यानंतर मित्रांनो, आपला कॉन्टॅक्ट नंबर येथे शंभर टक्के आपल्याला येथे यामध्ये टाकावा लागतो. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला ते डिस्ट्रिक्ट, आपला जिल्हा यामध्ये येथे यावर टिक केल्यानंतर आपल्याला येथे निवडावा लागतो. त्यानंतर मित्रांनो, number of L P G cylinder use per year. मित्रांनो, आपल्या फॅमिलीमध्ये मित्रांनो आपल्याला एका वर्षाला किती सिलेंडर लागतात यामध्ये आपण येथे जसं आपल्याला एक लाग एक लागतो, दोन लागतो, पाच लागतो, दहा लागतो, एका वर्षाला किती सिलेंडर लागतात त्याची येथे क्वांटिटी म्हणजे त्याचा येथे नंबर येथे आपल्याला यामध्ये टाकावा लागतो. तर यामध्ये ते नंबर टाकल्यानंतर मित्रांनो, नंबर ऑफ बर्नर रिक्वायर्ड. तर मित्रांनो, आपल्याला सिंगल बर्नरचा हवा आहे किंवा डबल बर्नरचा हवा आहे. तर यामध्ये आपल्याला जर सिंगल बर्नरचा हवा आहे तर यावर आपण टिक करावे. जर आपल्याला डबल बर्नरचा हवा आहे तर यावर डबल बर्नरवर आपण टिक करावी. मित्रांनो, यामध्ये कन्फ्युजन होते मित्रांनो, सिंगल बर्नर आणि डबल बर्नर. तर यामध्ये मित्रांनो, एक लाईनवरती चालणार आहे एकच बर्नर आणि एक सोलरवरती चालणार आहे. मित्रांनो, यामध्ये तुम्ही येत्यामध्ये यामध्ये सिलेक्ट करून यामध्ये आपण तुम्ही येथे ॲनी ओदर क्वेरी यामध्ये आपण ते येथे टाकावे की आपल्याला दोन्ही मित्रांनो लाईनवरती चालणारा हवा आहे आणि सोलरवरती चालणारा हवा आहे. जर जो आपल्याला हवा असेल तो आपण येथे यामध्ये क्वारीमध्ये क्वेरीमध्ये येथे टाकावे. क्वेरी म्हणजे आपल्याला जे प्रश्न असेल ते येथे यामध्ये आपण टाकावे, तो आपल्याला येथे मिळून जाईल. आणि मित्रांनो, टाकल्यानंतर सबमिट यावरती आपण क्लिक करावे. सबमिट यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो, आपला अर्ज येथे अपलोड होईल आणि आपल्याला येथे शंभर टक्के येथे चुला मिळेल. आणि मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे या चुल्यासाठी आपल्याला हजार ते पंधराशे रुपये येथे ॲडव्हान्स म्हणजे आपल्याला येथे भरणे पडू शकता. कारण मित्रांनो, ह्या चुल्याकरता हजार ते पंधराशे रुपये आपल्याला काही रक्कम नाही. मित्रांनो, हा चुला आपल्या लाडक्या बहिणींना येथे भेटणे महत्त्वाचे आहे. हा अर्ज आपण भ भरला तर मित्रांनो लवकरात लवकर आपल्याला हा चुला आपल्याला मिळून जाईल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने महत्त्वाची माहिती होती आणि कोणाकोणाला हा चुला पाहिजे त्यांनी कमेंट्स बॉक्समध्ये येथे नक्की कळवावे. आणि मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय मित्रांनो, पण नक्की या व्हिडिओला आपण सबस्क्राईब करून ठेवा आणि मित्रांनो व्हिडिओला लाईक नक्की करावी. तर चला मित्रांनो, भेटूया अशाच पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.